रोटरी क्लबच्या माध्यमातून नेहमी सर्व वयोगटातील नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. काही दिवसांपूर्वीच रोटरीचा सेवा सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहानिमित्ताने देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. असाच एक कार्यक्रम बदलापुरातील सर्व रोटरी क्लबच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता. Rotary Club of Badlapur Industrial Area, Rotary Club of Badlapur, Rotary Club of Badlapur City, Rotary Club of Badlapur Smart City यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी सायंकाळी 4 ते 7 या कालावधीत ज्येष्ठ नागरिक मेळाव्याचं आयोजन आदर्श विद्या प्रसारक महाविद्यालयाच्या ऑडिटोरियममध्ये करण्यात आलं होतं. यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिकही उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठांसाठी आनंदी व समाधानी जीवनाचा मंत्र या विषयावर रोटेरियन रवींद्र खानोलकर यांनी उत्तम संभाषण ज्येष्ठ नागरिकांबरोबर साधले. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट उदय गोखले यांनी इच्छापत्र करावे की नाही या विषयावर ज्येष्ठांना महत्त्वाची माहिती दिली. यावेळी ज्येष्ठांच्या मनातील अनेक प्रश्न सुद्धा दूर झाले. तसेच यावेळी एका 70 उलटलेल्या सुंदर तरुणीने तिच्या नृत्याचं सादरीकरणही केलं. दिलखुलास विरंगुळा वाद्यवृंद या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्येष्ठांनी अनेक सुरमधुर गाण्यांचा आस्वाद घेतला. यावेळी उपस्थित सर्व ज्येष्ठांनी रोटरी क्लबचे आभार मानले. रोटरीच्या माध्यमातून नेहमीच वेगवेगळ्या समाजोपयोगी उपक्रमांचं, कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. नुकताच रोटरी सेवा सप्ताह संपन्न झाला, त्याच्या निमित्ताने सुद्धा विविध उपक्रम, कार्यक्रम पार पडले. आता आपण बघतोय ज्येष्ठ नागरिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. खूप महत्त्वाचं मार्गदर्शन यावेळी करण्यात आलं. ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आणि इतरही रोटरीचे अनेक सदस्य, रोटेरियन आपल्यासोबत उपस्थित असतील. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं?
सर्वप्रथम लक्षात घ्या की रोटरी डिस्ट्रिक्टच्या तर्फे हा कार्यक्रम होतो आहे. रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये 107 क्लब येत आहेत आणि माझं सुदैव आहे की आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा पण रोटरीतर्फे ॲव्हेन्यू चेअर म्हणतात तो मीच आहे. त्यामुळे अगोदर मी रोटेरियन म्हणून इथे आहे, पण जेव्हा हा विषय रोटरी डिस्ट्रिक्टने करायचा ठरवला त्यांनी तो 3 फोल्ड करायचा ठरवला, मोटिवेशन, इन्फॉर्मेशन आणि एंटरटेनमेंट. त्यामुळे आजच्या कार्यक्रमामध्ये मोटिवेशनमध्ये ज्येष्ठांच्या 100% आनंदी व समाधानी जीवनावर बोलणं झालं. आजचा दुसरा जो इन्फॉर्मेशनचा भाग आहे तो इच्छापत्र करावे का करावे, कसे करावे, त्याच्यातले बाकी सगळे बारकावे तो आहे. आणि तिसरा भाग एंटरटेनमेंटचा आहे.
तो कार्यक्रम सादर करणार आहेत ते पण सगळे ज्येष्ठ आहेत, मातब्बर कलाकार आहेत, प्रसिद्ध कलाकार आहेत आणि सगळी गाणी अशी निवडली आहेत आणि आज आम्ही ऑडियन्समधल्या सगळ्या ज्येष्ठांना नाचायला लावणार आहोत, हा त्याचा उद्देश आहे. त्यामुळे मोटिवेशन, इन्फॉर्मेशन आणि एंटरटेनमेंट असा कार्यक्रम आहे. Thank you.
अर्थात आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. इतरही रोटेरियन अध्यक्ष आपल्यासोबत उपस्थित असतील, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. काय सांगाल आजच्या उपक्रमासंदर्भात?
आजचा उपक्रम हा ज्येष्ठांसाठी म्हणजे डिस्ट्रिक्ट 3142 मिलिंद कुलकर्णी जे आमचे DG governor आहेत त्यांच्या संकल्पनेतून हे आम्ही डिस्ट्रिक्ट थर्स्ट एरिया अंतर्गत उपक्रम करतो आहोत. त्यातला हा पहिला उपक्रम जो आहे तो ज्येष्ठांसाठी आम्ही सादर करत आहोत. अजूनही 3 उपक्रम आम्ही सादर करणार आहोत. त्यामध्ये सेल्फ डिफेन्स महिलांसाठी, अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये जे कामगार काम करतात त्यांच्यासाठी इन्शुरन्स आणि आता इतर असे उपक्रम आम्ही सादर करतो. आणि विशेष म्हणजे आम्ही बदलापूरमध्ये हे जे चारही क्लब आहेत ते चारही क्लब एकत्र मिळून करतो आहे आणि वेगवेगळ्या करण्यापेक्षा एकत्र मिळून जे करण्यात जे या आहे त्याच्यामध्ये जी संकल्पना आम्ही ती खूप छान राबवत आहोत. आता ज्येष्ठांसाठी खानोलकर सरांनी जे सुखी समाधानी जीवनाचा मंत्र जे दिलेलं आहे, खरं म्हणजे तो ज्येष्ठांपेक्षा तरुणांसुद्धा साठी सुद्धा लागू होत आहे. म्हणजे त्यांनी जर अनुकरण केलं तर खरोखर म्हणजे तुमचं जीवन कसं सुखी होईल या माध्यमातून त्यांनी जे लेक्चर दिलेलं आहे ते खूप छान आहे. तसंच इच्छापत्र म्हणजे आपल्या ज्या नंतर आपल्या मरणानंतर ज्येष्ठांच्या ज्या काही त्यांच्या पुढच्या पिढीला ज्या काही समस्या येतात तर त्या टाळण्यासाठी जे काही जो मूळ मंत्र आहे तो आता इच्छापत्राच्या माध्यमातून जे लेक्चर जे गोखले सर देत आहेत ते खूप छान आहे. आणि जसं त्यांनी सुखी जीवनात सांगितलं त्याबरोबर विरंगुळा म्हणून वाद्यवृंद आहे ज्यामध्ये खरोखरच ते मगाशी त्यांनी ज्येष्ठांना नाचवण्याचाच एक प्रकारे कार्यक्रम केला, त्याप्रमाणेच ते ज्येष्ठांसाठी खूप छान असा का उपक्रम आम्ही इथे करत आहोत.
अर्थात आणि फक्त मार्गदर्शन नाही करण्यात आलं तर आपण पाहिलं की खूप असं नृत्याचं सादरीकरण सुद्धा या कार्यक्रमाच्या ज्येष्ठ नागरिक मेळाव्याच्या दरम्यान करण्यात आलेलं आहे. आणि यासोबतच ज्येष्ठांनी आयुष्य जगताना कशा पद्धतीनं आनंदी आयुष्य, सुखी आयुष्य जगू शकतात आणि काय करणं गरजेचं आहे यासाठी याचं खूप महत्त्वाचं मार्गदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.